मग जोपर्यंत आहेत जीवात जीव आहे तोपर्यंत एकमेकांची काळजी घ्या, व्यवस्थित राहा, एकमेकांसोबत बोला, वेळ द्या एकमेकांना, नाही का.
बरोबर आहे.
नुसतं नातं म्हणल्यानं नातं होत नाही, त्याला वेळ पण द्यावा लागतो. त्यामध्ये प्रेम गोडवा, त्याच्यामध्ये ओलावा पण टेक टिकला पाहिजे ना.
सग होय होय टिकला पाहिजे.
नुसतं नातं म्हणले नातं होत नाही. असं तर काय शंभर नातीत मग तर एक नजर बारा वर्षी द्या, त्याला काय अर्थ आहे?
नातं होत ना, शंभर नाते काय अर्थ नाही त्याला.
ते टिकवलं पण पाहिजे ना मग तर.
हम्म, टिकवणं महत्वाचं आहे.
आणि ते एकतर्फी नसून ते दोघं दोघां हा दोन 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 दोन्हीकडून पण ते पारडं समान पाहिजे,
दोन्ही तर्फे असेल, दोन्हीचे समान पाहिजे, दोन्ही बाजू समान पाहिजे.
समान पाहिजे.
तेव्हा ते कुठेतरी एक माप होऊन जातं, नाही का.
एक माप.
<laughs> ताईचं घर पण छान आहे. आणि असं काय नाही, गरीब आणि श्रीमंत हे मानलं तर आहे, नाही का.
होय,
गरीब ते गरीबाला पण तिथंच जायचं आणि श्रीमंताला पण तिथंच जायचंय, नाही का.
तिथंच जायचं आहे, बरोबर आहे.
असं नाही की बाबा गरीब गरीब आहे ते सगळं ठेवून जाणार नाही, श्रीमंत सगळं घेऊन जाणार आहे, नाही का.
घेऊन जाणार आहे. नाही नाही तसं नाही.
फक्त हे माणसानं पाडलंय की तू गरीब आहे मी श्रीमंत आहे. कारण की कसं आहे कसं आहे माहिती आहे का, रडणारा मोठ्या बंगल्यामध्ये पण रडतो आणि हसणारा झोपडीमध्ये पण हसतो.
होय, हसतोय.
त्यामुळं
मित्रांनो बघा चालत आहे आता कुंडता त्या सोडा म्हणतात, जाऊ दे म्हणतात, राहिलो दोन दिवस बास, पण दोन दिवस काय नाही, रात्री आलं आणि आता चाललं. मला वाटतंय अजून एक दोन तीन दिवस राहावं, पण त्याच्या माग काय काम आहे ते नाही ते आता मला तर काय एवढं माहित नाही, पण ती पण मला काय खरं सांग नाही.
हा नाही, काम काम असते ती की मग तर आता इथून जायचंय बीडीतनं जवळपास अडीचशे किलोमीटर आहे.
खरं खरं काम आहे का?
गावाकडे जायचं, गावाकडची पण काम आहे ती,
गावाकडची कामं आहे ती,
मग तर शेतातली हे ते.
आणि त्यात आता रानातली पण कामं चालू असतेली, आहे का नाही?
हा शेतातली कामं पण चालूच राहतात. हम्म
तर मित्रांनो इथनं दादाला आता जायचं आहे लोटवाडीत, आणि तिथून भाव काय आज जाऊ देणार नाही.
होय,
यांनी किती जर जायचा प्रयत्न केला तर भाव काय जाऊ देत नसतो आज.
तरी पण बघू, प्रयत्न करू त्यांना, नाही का.
प्रयत्न करून
घर जवळ करतो, घर जवळ करतो इथनं पटपट हालून, नाही का.
राहिलं जरा हा घर जवळ,
आता गाठी बिटी सगळ्यांच्या काय झालं तर जमायचं मग तर.
बरोबर आहे. सगळ्यांच्या झाल्या गाठी बिटी. मित्रांनो मला तर अजून पण खरं वाटत नाही की माझ्यात आल्यात, मी बोलली, सगळेजण आम्ही बसलो बोललो, अजून पण मला खरं वाटत नाही.
हम्म.
पण ज्यावेळेस आलं एकदम फोन केलाय, यायला लागलोय, आणि यायला लागलोय म्हणल्यानंतर ना भावना आणून इथं सोडलं का ते तर मी तुम्हाला काय सांगितलंयच, इथपर्यंत आणून भावनं सोडलं.
हा हा
आणि भावनं ती पण सांगितलं जरी मी नसतं सोडलं तरी चालत का होईना तात्या आलं <laughs> पोच झालं असतं.
तात्या इथपर्यंत आला असत. हा हा बिलकुल.
खरं तात्याचा स्वभाव एकदम मस्त आहे बरं का. मी म्हणजे मला जसं वाटलं होतं त्याच्यापेक्षा पण तात्याचा स्वभाव भारी, बोलणं म्हणा, आपुलकी म्हणा, प्रेम खरंच लय भारी. इतकं भारी सांगितलं त्यांनी, म्हणजे जरा समजवून म्हणा हे भलं आता मी मोठी आहे का ती मोठी आहे तर मला माहित नाही वयात, पण मीच मोठे म्हणावं लागेल आता थोडक्यात.
<laughs> तुम्हीच मोठे सगळे, तुम्हीच
आणि मी अजून पण सांगते तात्या, मला आवाजावा बोलायचं नाही, कारण की जी आपली बहीण असती तिला आवाजावा केलं जात नाही, तिला होई ग ताया म्हणलं जातं, कारण की आपल्यात असं चालतं, ही तर तुला माहितच आहे.
नाही. नाही ते तर आहेच. हम्म.
आणि मी तर आता इथून पुढे तुला काय आता हे व्हिडिओ मध्ये सांगते ती सांगते, पण आता मी तुला जसं भावाला बहीण हाक मारते तशी हक्कानं हाक मारणार.
नक्कीच नक्कीच बिलकुल. <laughs> हा,
पण ज्या वेळेस मला तुझी खरंच गरज असेल त्यावेळेस मात्र तू फोन केलं की यावं लागल.
नक्कीच नक्कीच. येणार की का नाही येणार, बिलकुल येणार.
हा,
मस्त वाटलं मला पण थांबून इथं. हम्म, बऱ्याच दिवसापूर्वीच यायचं यायचं असं होतं, पण अं, वेळ भेटत नव्हता. बाकीची कामं पाठीमागं होती, दगदग होती, इकडे पळ तिकडे पळ.
अडचणी काय ना काय असते त्या.
हा, पण आता अं, आलोय. रक्षाबंधन पण आम्ही साजरा केला आणि जेवण पण झाली आमची.
होय, साजरा केला.
जेवण करून आता आम्ही चाललो. मी आता लोटवाडीला लोटवाडीला जाणार, निलेश भाऊजीला पूनम ताईला भेटणार आणि तिथून पुढं पुढचा प्रवास करणार.
इष्टीन जायचं तर का जवळ आहे का मित्रावं, मुलकाचं लांब आहे.
हा, मग ते तर काय.
आपल्याला इथले इथं पंढरपूरला जायचं म्हणलं तर नको वाटतंय. ती बीड कुणीकडे आहे मला तर माहित सुद्धा नाही, कुठल्या बाजूला आहे कुठल्या कोपऱ्यात आहे हे सुद्धा माहिती नाही.
अं, <laughs>
तिथून आलं आपलं माणूस आहे म्हणून आलं का नाही बघा बर.
हम्म, बिलकुल यार. <laughs>
माया प्रेम आपुलकी खरंच मानलं भावला बरं का म्या. मला वाटत नव्हतं मित्रावं की माझ्यात कुंडतात्या येईल, बसल, बोलल, राहील, खरं मला वाटलं नव्हतं.
नाही, नक्कीच यार.
पण ज्या वेळेस भावाला बोलला, आलोय म्हणला आणि भावा भाव घेऊन इथं आला त्यावेळेस गगनात आनंद मायना म्हणल्यागत झालं मला, खरंच वाटलं.
होय होय होय. <laughs> अं, नाही, ताईला म्हणलं होतं मी एक दिवस येणार आहे.
पण भावनीत आणून सोडलं.
तर अं, हम्म, झाली लवकरच भेट.
फोनवर फोनवर म्हणला होता. हम्म. आणि रक्षाबंधन दिवशी आवर्जून मला फोन केलता बरं का.
हो, शुभेच्छा दिली तिला, मग तर काय.
हा, रक्षाबंधन दिवशी आवर्जून फोन केलता, शुभेच्छा दिल्या.
<laughs>
त्या दिवशी सुद्धा मला लय भारी वाटलं.
हम्म,
आठवणीनं भावानं फोन केला त्यावेळेसच मी ओळखलं.
बिलकुल.
खरंच म्हणलं बरं का, मोठ्या मनाचा भाव आहे माझा.
<laughs>
काय अवघा एकामेकाला दिण्यानं माणूस मोठं होत नसतं का होतंय दादा?
नाही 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 की.
काय नाही, फक्त भावाचं आणि बहिणीचं नातं ही कडावर गेलं ना बास, काय सुद्धा न ग बाकीचं मला एवढंच पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे तुमच्याकडं.
बिलकुल. हा. नक्कीच. आणि आयुष्यात काय होतं, दोन दिवसाचं आयुष्य आहे, सगळ्यांसोबत हसून खेळून राहायचं.
सगळ्यांसोबत हसून खेळून.
बिलकुल यार. आणि जे काही माणसाचे अं, वैर वैर म्हणा किंवा राग म्हणा, हे सगळं सोडून द्यायचे यार, नाही का?
पण नाही ते दादा, होय,
आपण तो रागरा घेऊन बसतो, वैर घेऊन बसतो आणि कदाचित असं होत नाही, पण कदाचित ज्याच्यावर आपण राग करतो उद्या तोच माणूस नाही राहिला, मग त्याच्या रागाचं करायचं का आपल्याला?
त्या त्या रागाच काय करायचं, होय,
जोपर्यंत आहे तोपर्यंत गोडी नाही, मग पाठीमागं काय करू, रडून काय त्याचा उपयोग आहे का?
उपयोगच नाही.
बिलकुल नाही. मग जोपर्यंत आहे जीवात जीव आहे तोपर्यंत एकमेकांची काळजी घ्या, व्यवस्थित राहा, एकमेकांसोबत बोला, वेळ द्या एकमेकांना, नाही का?
बरोबर आहे,
नुसतं नातं म्हणल्यानं नातं होत नाही, त्याला वेळ पण द्यावा लागतो.
अं, त्यामध्ये प्रेम गोडवा, त्याच्यामध्ये ओलावा पण ते टिकला पाहिजे ना.
सग होय होय टिकला पाहिजे.
नुसतं नातं म्हणले नातं होत नाही. असं तर काय शंभर नातीत मग तर एक नजर बाराबर चिंध्या, त्याला काय अर्थ आहे?
नातं होत ना, शंभर नाते आहेत, काय अर्थ नाही त्याला.
ते टिकवलं पण पाहिजे ना मग तर.
हम्म, टिकवणं महत्वाचं आहे.
आणि ते एकतर्फी नसून ते अं, दोघं दोघां हा दोन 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 दोन्हीकडून पण ते पारडं समान पाहिजे,
दोन्ही तर्फे असेल, दोन्हीचे समान पाहिजे, दोन्ही बाजू समान पाहिजे.
समान पाहिजे.
तेव्हा ते कुठेतरी एक माप होऊन जातं नाही का?
एक माप.
<laughs> बिलकुल, thank you.
मायापेक्षा बारकाय पण भावानं मला सांगितलं बरं का, जरा डोक्यात शिरलं माझ्या.
<laughs> मग तर
पण कसं वाटलं गाव, खिलारवाडी गाव?
मस्त छान आहे, ताईचं घर पण छान आहे.
हम्म
आणि असं काय नाही, गरीब आणि श्रीमंत हे अं, मानलं तर आहे नाही का?
होय,
गरीब ते गरीबाला पण तिथंच जायचं आणि श्रीमंताला पण तिथंच जायचंय नाही का?
तिथंच जायचं बरोबर आहे.
असं नाही की बाबा गरीब गरीब आहे ते सगळं ठेवून जाणार नाही, श्रीमंत सगळं घेऊन जाणार आहे नाही का?
घेऊन जाणार आहे. नाही नाही तसं नाही.
फक्त हे माणसानं पाडलंय की तू गरीब आहे मी श्रीमंत आहे. कारण की कसं आहे कसं आहे माहिती आहे का, रडणारा मोठ्या बंगल्यामध्ये पण रडतो आणि हसणारा झोपडीमध्ये पण हसतो.
होय, हसतोय.
त्यामुळं सुख समाधान पाहिजे माणसाला, पैसा काय येत राहीन जात राहीन नाही का?
पैसा
<laughs>
हा या जीवनात पण सुखी आहे.
बिलकुल बिलकुल यार.
हाय ह्या जीवनात सुखी आहे.
आणि तुम्ही आल्यामुळं जास्त दुप्पट चार पटीने आमचं सुख झालं.
<laughs>
सुख झालं चार पटीनं.
बिलकुल यार.
कधी स्वप्नात आम्हाला वाटलं नव्हतं ती आज व्यक्ती आमच्या संग आहे म्हणल्यावर आमचं सुख किती मोठं झालं.
नाही
भाग्य आमचं म्हणायचं की तात्या आमच्या घरी आले,
नाही नाही, असं थोडंच आहे.
भाग्य, खरंच भाग्य
आणि असं काही नाही, चार फॉलोअर्स असल्याने माणूस काय मोठा होत नाही. अं, माणसाचं मन पण तेवढंच मोठं
मोठ.
मोठं पाहिजे.
पाहिजे, पाण्यासारखं निर्मळ पाहिजे, अं, सगळ्यांना सामावून घेणारं पाहिजे.
होय,
पाणी कसं आता अं, नदीचा प्रवाह कसा असतो, डोंगराचा असू द्या किंवा नदीचा असू द्या किंवा नाल्याचा असू द्या, ते कुठेतरी एकजीव होतच ना.
हम्म,
आणि पाण्यासारखा नि- पाण्यासारखा निर्मळ माणसाचा स्वभाव पाहिजे.
एक जीव स्वभाव पाहिजे, तेवढं मात्र आहे.
हा बिलकुल यार.
पाण्याचं उदाहरण जसं तात्याने दिलं तसं तात्याचा स्वभाव आहे.
बिलकुल यार.
तात्या डोंगर असू द्या, झाडे असू द्या, माळ असू द्या, ह्याच्यापेक्षा छपराई झोपडी असू द्या, पण माणसाला आपुलकी देणार, किंमत देणार, त्या
निर्मळ
बिलकुल यार.
ठिकाणी जाणार, गाठभेट घेणार.
झालं
हे स्वभाव तात्याचा आम्हाला आवडला.
नाही,
आम्हाला फक्त त्यांनी फोन केला होता, पण येणार कधी सांगितलं नव्हतं.
नव्हतं सांगितलं,
नाही अचानक
फक्त काल फोन केला, मी यायला लागलो.
होय होय यायला लागलं म्हणलं की आलोच.
आलंच.
आणि त्यावेळेस फोन आम्हाला बी वाटलं तात्या आमची मजा करते, तर अचानक
आणि नाही
खरं वाटलं नाही.
फोन करून येतो नुसतं म्हणते तर, आणि परत म्हणणार मला जुळत नाही, मी येत नाही असं म्हटलं.
नाही नाही बिलकुल यार.
पण रेल तात्या आलं, त्यामुळं आमचा आनंद तर काय गगनातच नाही.
चार दुप्पटच झाला.
नाही कसं आहे, अं, मी काय एवढा मोठा नाहीये, मी पण अं, गरीबच माणूस आहे, विषय असा नाहीये. पण कसं आहे, माणसाचे कष्ट मेहनत ही माणसाला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचते,
होय होय, तेवढं आहे.
हम्म,
हे कुठेतरी खरंच आहे. आणि कसं ब- आपण जे काम करतो ना त्याला अं, खूप साऱ्या अडचणी असतात, खूप सारे अडथळे असतात. कोणी चांगलं बोलणार आहे, कोणी वाईट बोलणार आहे. पण जे आपण जे करतोय आपला विश्वास आपल्यावर पाहिजे की बाबा आपण काही वाईट करत नाही ना, चांगलंच करतोय.
नाही तेवढं मग हा
मग तर मग अं, दुनियाची फिकीर कशाला आहे आपल्याला?
माणसा विश्वास नाही खचला पाहिजे.
बिलकुल कुणी काही बोला नाही बोला, आपण आपलं सरळ चालणार.
दुनियाची नाही.
तुम्ही नाही बोलत तरी आम्ही बोलणार, तुम्ही बोला अथवा ना बोलू, तो तुमचा प्रश्न राहिला काय.
<laughs> तेवढं मात्र.
<laughs>
तसा आमचा प्रश्न आहे, आम्ही तसं तुम्हाला सोडून देणार आहे. आता इथनं पुढं तर नातं घट्ट होणार.
बिलकुल, बस. Thank you.